मित्रांनो, आपल्या गाडीचा टायरच हे झालेलं, आता काय सांगू, आता टायर खोलायला घेतला आहे बघा. आता आपण नवीन टायर टाकणार आहेत गाडीला. रात्री आपली गाडीच खराब झाली, काय सांगू आता. आता गाडी आपली खोलायला घेतलंय, गाडी खोलली का लगेच आपण तिकडे टायर ठेवलेला आहे. हे बघा, तो आपल्या आपण आपण आपल्या तो गाडीला टायर टाकणार आहेत. मग आता काय, तर ते सगळं झालं. आता आपण आलेलो आहेत अजय भावाच्या दुकानावर. तर अजय भावा, एकदा सांग तू कसा वडापाव बनवतोस, आम्हाला पण सांगून टाक, आपल्या इन्स्टा फॅमिलीला सांगून टाक कसा वडापाव बनवतोस. एक वडापाव कितीला आहे काय, जरा बोल थोडासा यार, दोन शब्द बोल आपल्यासाठी थोडासा काहीतरी, मग वडापाव तरी बनवून दाखव. हे बघा मित्रांनो, याला बोलता येत नाही, अं,
बोलता येतं पण तो बोलत नाही.
बोलता येते पण बोल.
मित्रांनो, एक नंबर वडापाव बनवतो, तुम्ही पण याच्या दुकानावर या.
हे बघा, भाजी बिजी मस्त आहे. सांग ना वडापाव चांगला भेटतो असा दुकानावर या, असा कस्टमर येतील का मग दुकानावर?
मित्रांनो, त्याला बोलता नाही येत, तुम्ही दुकानावर या, एक नंबर वडापाव बनवतो, तुम्ही एकदा खाऊन तर बघा, परत परत खाल.
तर या, जर वडापाव खायचा असेल तर हे बघा लोकेशन आहे जव्हार फाटा. काय वाव, काय लोकेशन झालाय आज, वाव. तर हा आहे बघा, हा आहे मोखाडा असा. आता आपली गाडी जा जाता जाता धुवायला आणि आपण आता तोपर्यंत केस कापून घेऊ. अजा काय रे, प्रत्येक प्रत्येक व्हिडिओ भेटत हा. हे बघा दया भाई, दया भाईच्या दुकान आहे, केस कापायला या. दया भाई जाम भारी दुकान कापतो. काय रे काय रे, <laughs> केस कापतो केस कापतो. आपण आपल्याला पण जरा बघून घ्या, काय भारी दिसत असेल एकदम केस कापून. तर बघा मित्रांनो, दया भाईने आपला केस कापलेला आहे. कसं कापलाय नक्कीच कमेंट करून सांगा. जाम भारी दया भाई केस कापतो. काय दया भाई, बरोबर का नाही? मग कस्टमरांना बोलव जरा. तर मित्रांनो नक्कीच या दया भाईच्या दुकानात. आता मी जातो घरी गाईज, बाय बाय. आता आपण एक डायलॉग मारणार आहेत आपले ब्लॉग मध्ये, ते कसा असेल तो तुम्हाला सांगतो. म्हणजे स्टार्टिंग जी असेल ती आपली, तर स्टार्टिंग असे राहणार आहे का, हॅलो दोस्तार, काय रे आलास आलास तर बेसूच होवास आणि आलास तर आता सबस्क्राईब हो करून जा, असा डायलॉग आहे. आणि आपल्या चॅनलचा आपणच हिरो असा डायलॉग आहे. तर सपोर्ट करा, दुसरा काय नाही, एक सबस्क्राईब बास पाहिजे फक्त तुमचा एक सबस्क्राईब आपल्यासाठी सोन्यावरून पिवळा. तर मित्रांनो परत आपण आलेलो आहेत आता हे बघा पाणीपुरीच्या दुकानात आणि आपण आता खाणार आहेत पाणीपुरी. सॉरी पाणीपुरी नाही, आज मी सेवपुरी खाणार आहे. शेटजींना सांगितलेलं आहे, शेटजी मला पाणीपुरी द्या, शेटजी मला पाणीपुरी द्या एक. शेटजींने पण आता काय पाणीपुरी बनवायला घेतलेले आहे. हे बघा उन्हाळ्यात आपल्याला दुकान इथं राहत होतं इथं, पण आता आपलं दुकान तिकडे आहे. कसला घेऊ?
<laughs> तर हे बघा आपलं दुकान इथं राहत होतं, पण आता काही दिवसांनी आपलं दुकान, हे बघा हा गाळा रिकामा दिसतो ना, तिथं आपलं दुकान होणार आहे. आपण तो गाळा म्हणजे अर्धा अर्धा भाग करून घेतलेला आहे. तर सगळ्यांनी आता जर तुम्ही दुकानावर याल तर सगळ्यांनी तिथंच यायचं आहे. भुजिंग पण भेटेल आणि आपण चायनीज पण चालू करणार आहे. परत तिकडनं आशाराम पण आलेला आहे. आशाराम भावा काय बोलतोस?
बस छान.
मजे मा? ब्लॅक टी दाखव, चहा कसा आहे? हो ब्लॅक टी चाय ठीक आहे भाई.
ब्लॅक टी चाय.
तर मित्रांनो नक्की दुसरा काय नाही, सबस्क्राईबच करत जा, आपल्याला सबस्क्राईबच पाहिजेत मित्रांनो. बघा किती छान आमचा जव्हार फाटा, आमच्या जव्हार फाट्यावरचा सीन काय जबरदस्त दिसतो ना. बोलली का नाही आपली पाणीपुरी?
दो मिनट का टाइम देते, मैं चाय पी लूं क्या?
हा ठीक आहे, पी लो पी लो, पिऊन घ्या चहा.
एक रगड़ा देगा सर जी, चाय पियोगे?
तर कसं आहे मित्रांनो, शेटजींनी खूप छान प्रकारे आपली चहाची सोय केलेली आहे. ब्लॅक टी त्यांचा पिऊन झालेला आहे आणि आता मी पितोय. तर
पाणीपुरी का?
बरा वाटला जरा चहा पिऊन. चहा पिला का कसा आहे ना, थकवा जरा गायब होतो, बरोबर का नाही आशाराम?
हो.
आशाराम पण तिकडे जाऊन व्हिडिओ बघायला लागलाय. तर या मित्रांनो, जव्हार फाट्यावर मस्त एकच दुकान आहे पाणीपुरीचं आणि चांगलीच भेटते. बघा खूप सारे शेटजी पण खूप छान पाणीपुरी बनवत आहेत आणि हे त्यांचा आतमध्ये गाळा आहे.
आता आईस्क्रीमचं पण येणार आहे.
हा आईस्क्रीमचं पण येणार आहे का दिवसांनी, काय माहिती दे ना जरा भावा, काय म्हणतोस यार?
आता आईस्क्रीमचं पण येणार आहे, आता पुढच्या महिन्यात येणार आहे.
अच्छा
आणि तुम्ही या आणि इथं खाऊन जा आईस्क्रीम.
ओके ओके भावा, thank you so much. चल तुझ्या दुकानाची माहिती दिल्याबद्दल. मित्रांनो असा सपोर्ट करत राहा बस. तर मित्रांनो हे बघा पाणीपुरी खात होता, सगळ्या पाणीपुरी संपवल्या, सगळ्या पुऱ्या संपवल्या. आता लास्टची फक्त एक पुरी राहिले. व्हिडिओ काढायला कोणी नव्हता ना, दोन्ही हात माझं बिझी. आशारामला आता सांगितलंय कॅमेरा पकडायला. तर या तुम्ही पण पाणीपुरी खा. हम्म मी खाल्ली, जरा भारी वाटले. आता मी जातो आणि सगळं पाठवून देतो. आता माझा झाला खाऊन बाबा. आपल्या माईकची चार्जिंग संपली तर आपण आता माईक काढून ठेवलाय. आता आपण जाऊ आणि शैलेश भाईला पाठवून देऊ, कारण आता आपण पाणीपुरी खान झाला आपला आणि आता आपण शैलेशला पाठवून देणार आहेत. सॉरी पाणीपुरी नाही, सेवपुरी खाली आपण. अंधार पण पडायला लागलाय आता. चला आता आपण त्याला पाठवणार आहेत आणि आपण आता इथे दुकानावर राहणार आहेत. तर हे बघा कशा प्रकारे भाई खूप मेहनत घ्यायला लागलाय. लाईक सपोर्ट करत राहा गाई सगळ्यांनी. कारण गाईज आता आपला सगळा झालेला आहे, संपलेला आहे चिकन वगैरे, आणि आता आम्ही जात आहेत घरी. शैलेश भाई पण तिथं घ्यायला लागलाय केळी आणि मी पण इथं जरा मच्छी सांगले. इथं आमच्या इथं जव्हार फाट्यावर मच्छी मार्केट आहे. तर हे बघा रात्रीचा नजारा कसा आहे. तर आजचा जो ब्लॉग आहे तो आपण इथंच थांबवणार आहेत. जर व्हिडिओ असेल तर लाईक करा आणि आले जे जमी त्यांनी सबस्क्राईब करून टाका. तुमचा एक सबस्क्राईब आपल्यासाठी सोन्यावरून पिवळा आहे. तर मित्रांनो आता बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. उद्या काय घडतं बघू. तर मग बाय बाय.